खूप छान सुंदर असा रिसॉर्ट हार्मोनी विलेज. हा रिसॉर्ट बदलापूर रोडला आहे. इथे जर तुम्ही विदाऊट फूड आलात तर तीनशे रुपये एंट्री आहे. एंट्री चार्जेस या बोर्डवर आहेत. इथे मुलांसाठी जादूचे प्रोग्राम अरेंज केले जातात. लहान मुलांसाठी स्विमिंग पूल आहे. हा इथला डायनिंग एरिया आहे. इथे मुलांचं नाश्ता, लंच हे होतं. तुम्ही ऑर्डर देऊ त्याप्रमाणे इथे जेवण मिळतं.
क्या बात कर रहा है? हम लोग उल्टा पुल्टा है। मजाक कर रहा है यार.
ए से हाय हाय. कसं वाटतं पिकनिकला येऊन? नाश्ता झाला का तुमचा? काय खाल्लं?
पनीर भाऊ.
पावभाजी आवडली का? इथे राहण्याची सोय आहे. इथे राहण्याची सोय आहे. तुम्ही इथे रात्री स्टेईंग करू शकता.